Think sharp foundation, doctor Eli आणि ग्रामपंचायत लोणीकंद यांच्या संयुक्त विद्यमानं आज पर्यावरण संवर्धनासाठी जैवविविधता उद्यान आणि त्यासाठी पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन उद्घाटन सोहळा सुपरस्टार सिने अभिनेते आणि हरित उपक्रमांचे समर्थक जॅकी श्रॉफ आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व पी डी सी सी बँकेचे विद्यमान संचालक प्रदीप कंद यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. याप्रसंगी एक हजार नवीन झाडांची लागवड करण्यात आली आहे. उद्यानामध्ये एकूण चार हजार झाडे आतापर्यंत लागवड झालेली आहे. जैवविविधतेने नटलेले हिरवे उद्यान दुर्मिळ औषधी वनस्पती आणि स्थानिक सावली देणारी झाडे आणि फुलझाडे यांचा समावेश असून यामध्ये जिल्हा परिषदेतील शाळा आणि विद्यार्थी यांचं फार मोठं योगदान याप्रसंगी लाभलेलं आहे. थिंक शार्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष फड, डॉक्टर एली, लोणीकंदच्या सरपंच मोनिका कंद, माजी सरपंच श्रीकांत कंद, उपसरपंच अतुल मगर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विस्ताराधिकारी मोरे आणि ग्रामसेवक जालिंदर बोरावणे तसेच शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य तसेच विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्या कहेंगे दादा, कैसा लग रहा है इधर आके आपको?
पहले तो सबको नमस्कार, राम राम, प्रणाम, सलाम, जय महाराष्ट्र, जय हिंद. झाड़ लगाने आया हूँ. अम, ये कौन सा एरिया है? मैं लोणे लोणेकंद में. यहाँ के सरपंच हैं प्रदीप भाई, यहाँ के जो मुखिया है बड़ा, उन लोगों के बदौलत ये बच्चे सीख रहे हैं कि झाड़ सबसे बड़ी चीज़ है. भिडू, क्या चीज़ है बड़ी?
सबसे बड़ी.
हा, झाडं लावायचं, नाहीतर वाट लागणार पुढं. समजलंस काय? आणि काय?
थिंक शार्प फाउंडेशन के बारे में क्या बोलेंगे आप?
फाउंडेशन सॉलिड है. एली डॉक्टर ने जो किया है यहाँ पे, बहुत अच्छा काम किया है सरपंच की मदद से, ये बाबा की मदद से, थिंक शार्प फाउंडेशन वाले. These are the boys who are the ones, it's their initiative. इनका है, मेरा थोबड़ा नहीं, सबका इनिशिएटिव है. उनका थोबड़ा दिखाओ. बिल्डिंग बनता है, उससे चौबल पचबल गुना झाड़ लगना चाहिए छोटे, नहीं तो अपने बच्चे लोग को छोड़ के जाएंगे. गर्मी, जहर, यहाँ जहर, हवा में जहर, पानी में जहर, भेजे में जहर, ये सब अपने को नहीं छोड़ने का.
बरोबर.
मुलांसाठी काय ठेवा ना पुढं. आम्ही तो गेला, हम लोग निकल गेले, आधा जा रहे हम लोग, जवान नहीं हो रहे.
बरोबर.
वो जो होगा उसका सोचने का, फ्यूचर जनरेशन के बारे में अपने को सोचने का. अपना बच्चा, उसके बच्चे का बच्चा, एक टाइगर, टाइगर का टाइगर, टाइगर, सबके घर में टाइगर है, सबके घर में बच्चा है.
बरोबर.
त्यांना त्यांना ना उन लोग को संभालने का अपना काम ही रे. अपन हो गया ना, अपन ने तो वाट लगाया.
बरोबर.
प्लास्टिक पोल्यूशन, ये पोल्यूशन, वो पोल्यूशन, गर्मी, मगर ये बच्चे लोग, इन लोग का गेम है अभी, ये फ्यूचर है ये.
You sending public?
I'm message, uh, I'm sending the message of peace, love, humanity. We are living in the world of chaos nowadays. From my brand and from my whole team, I want to give this message to the world. We need more humanity. We need to come together and bring peace to this world. That is what is missing. Thank you.
How many trees you sitting in this uh, plant?
This time we are doing thousand trees and we are planning more eighteen thousand. Let's see, with God's grace, maybe we can do even more.
आज लोणीकंद या गावामध्ये आज आम्ही पाचशे झाडं लावतोय आणि अजून पुढच्या आठवड्यामध्ये पाचशे झाडं लावणार आहेत. थिंकशॉ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करतो. पाचशेहून अधिक शाळा आम्ही बळकट केल्या आहेत, त्यांना वेगवेगळ्या सुविधा पुरवलेल्या आहेत आणि आता प्लांटेशन आम्ही जवळपास तीन हजार प्लांटेशन केलेलं आहे. आज डॉक्टर एली ऑर्गॅनिक्स यांच्या माध्यमातून आम्ही पाचशे झाडं इथे लावतोय. जसं मी म्हटलं की त्यांचा उद्देश अठरा हजार झाडं लावण्याचा आहे. ही फक्त सुरुवात आहे आणि आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये झाडं लावणार आहोत. आणि याच्यामध्ये गावकऱ्यांनी आम्हाला जी मदत केली, विशेषतः इथल्या सरपंच मॅडम आहेत, आमचे आप्पा आहेत, प्रदीपदादा आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य ह्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज हे जे एक बंजर जमीन होती ती आज एक बायोडायव्हर्सिटी पार्क म्हणून उभा राहिलेली आहे. लोणीकंद बायोडायव्हर्सिटी पार्क ह्याचा आज औपचारिकरित्या आपले सिने अभिनेते जॅकी श्रॉफ यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांनी खूप प्रशंसा केलेली आहे ह्याची, ह्या गावाची. आणि मला खात्री की हे बायोडायव्हर्सिटी पार्क एक महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये एक चांगलं बायोडायव्हर्सिटी पार्क म्हणून उभा राहील. मी परत सर्वांचे खूप आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद.